Pune शहरातील मार्केट यार्ड भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसरात टोळक्याने कोयते, तलवार उगारून दहशत माजवल्याची घटना शनिवारी तीस मार्चला रात्री सव्वा नऊच्या सुमारास गल्ली नंबर सतरामध्ये घडली आहे. टोळक्याने एका तरुणाला जीवे मारण्याची धमकी दिली, तसेच परिसरातील घराच्या दरवाजावर कोयते मारून शिवीगाळ केली. या प्रकरणी मार्केट यार्ड पोलिसांनी तीन सराईत गुन्हेगारांसह आठ जणांवर गुन्हा दाखल केला आहे. राहुल उर्फ लल्या कांबळे वय एकोणीस, शुभम कांबळे वय वीस, डुई ताकतोडे वय एकवीस, जग्या चौघे राहणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर मार्केट यार्ड यांच्यासह तीन ते चार साथीदारांविरुद्ध I P C चारशे सत्तावीस, पाचशे सहा, पाचशे चार, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास यासह आर्म ॲक्ट, Maharashtra पोलीस कायदा, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अर्शद इस्माईल बागवान वय एकोणीस, राहणार गल्ली नंबर सतरा, आंबेडकर नगर मार्केट यार्ड यांनी मार्केट यार्ड पोलीस ठाण्यात रविवारी एकतीस तारखेला फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्या भावाचे आरोपींसोबत भांडण झाले होते. याच भांडणाचा राग मनात धरून आरोपी हातात कोयते तलवार घेऊन फिर्यादी यांना मारण्यासाठी त्यांच्या घराजवळ आले. त्यांनी हातातील तलवार आणि कोयते उगारले. तसेच लोकांच्या घरात दरवाजावर कोयते मारून आम्ही आंबेडकर नगरचे भाई आहोत, कोण मध्ये येईल त्याला तोडतोच असे म्हणून तोडफोड करून दहशत पसरवली. आरोपींनी फिर्यादी यांच्या घराजवळ येऊन त्यांच्या वडिलांना कोयता दाखवून शिवीगाळ केली. तसेच शेजारी राहणारे शालम शेख यांच्यावर तलवारी उगारली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पसार झालेल्या आरोपींचा शोध घेण्यात येत असून सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे तपास करतायत.